नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
उमरखेडयेथे पंतप्रधान नरेंद्रमोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा कार्यशाळा व व्यापक बैठक संपन्न. शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील राजस्थान भवन येथे देशाचे यशस्वी व कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्रमोदी यांचे जन्मदिवसाचे औचित्य साधून सेवा पंधरवाडा कार्यशाळा व व्यापक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा व प्रमुख उपस्थिती आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार नामदेवराव ससाने व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते उमरखेड व महागाव क्षेत्रातील शक्ती प्रमुख, बूथ प्रमुख यांना साहित्याची किट वाटप करण्यात आली. यावेळी जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा व भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष रोहितभाऊ वर्मा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तालुक्यातील शेकडो मुस्लिम बांधवांनी यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाचे आयोजन उमरखेड महागाव विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट अनिलराव माने, तालुका अध्यक्ष विठ्ठल वानखेडे, शहर अध्यक्ष अतुल खंदारे, ढाणकी मंडल अध्यक्ष विक्रम राठोड, श्रीधर भवानकर, निलेश नरवाडे, योगेश वाजपेयी व सर्व भाजपा ग्रामीण व शहराध्यक्ष यांनी केले होते. या कार्यक्रमाला दोन्ही तालुक्यातील सर्व मंडल कार्यकारी पदाधिकारी, सर्व मोर्चा सेल व प्रकोष्ठचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अनिलराव माने यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रकाश दुधेवार सर यांनी केले. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.
विरोधात ओबीसी, ओबीसीच्या विरोधात मराठा, अशी समाजाला वेगळ्याच पद्धतीनं भडकून देण्याचं काम, बंजारा समुदायाला वेगळ्याच पद्धतीनं भडकून देण्याचं काम, धनगर हटकराला वेगळ्याच पद्धतीने भडकून देण्याचं काम, अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण त्या ठिकाणी विरोधी पक्षाकडून चालू आहे. परंतु आपण भारतीय जनता पार्टी म्हणून लोकांमध्ये या सगळ्या गोष्टी पोहोचवल्या पाहिजे की आपली विचारधारा काय, आपण कशा पद्धतीनं सबका साथ सबका विकास करत आहोत, आपण कशा पद्धतीनं लक्ष अंत्योदय हे दीनदयाळ उपाध्यायजींचं जे स्वप्न होतं की या समाजाच्या शेवटच्या घटकाचा विकास झाला पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपल्याला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. या उमरखेड विधानसभा मतदारसंघातील उमरखेड शहर, महागाव आणि ढाणकी या तीनही नगरपंचायतीच्या निवडणुका पूर्ण ताकदीने.
ताकदीनं आपल्याला एकतर्फी त्या ठिकाणी लढायचं आहे आणि एकतर्फी आपल्याला त्या ठिकाणी जिंकायचं आहे. कारण या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी केलेलं आहे. या मतदारसंघात लक्ष अंत्योदय प्राप्त करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीचा लोकांमध्ये गैरसमज निर्माण करून देण्याचं काम सहस्त्रकुंड प्रकल्पाच्या बाबतीत चालू आहे की एवढी जमीन जाणार आहे, तेवढं जाणार आहे, त्याचं असं होणार आहे, त्याचं बॅकवॉटर जाणार आहे, त्याच्यामुळं असं नुकसान होणार आहे. आपल्याला ते सुद्धा त्या ठिकाणी खोडून लोकांसमोरून काढायचं आहे. मी परवाला माननीय मुख्यमंत्र्यांना जेव्हा दहीहंडी रद्द करून आपण अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा धनादेश मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केला, त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये उल्लेख केला की लोकांमध्ये जनजागृती करून जर लोक या ठिकाणी स्वयंस्फूर्त सहस्त्रकुंड प्रकल्पासाठी तयार झाले तरच त्या ठिकाणी सहस्त्रकुंड प्रकल्प करावा, नसता सहस्त्रकुंड प्रकल्प कायम रद्द करावा. आपण लोकांसोबत आहोत, परंतु ज्या ठिकाणी लोक आपल्या राजकारणामध्ये आपली बरोबरी करू शकत नाही तशा वेळी काय केल्या जाते तर अशा वेगवेगळ्या विषयावर आपल्याला बदनाम करण्याचे कटकारस्थान विरोधी पक्षाकडून त्या ठिकाणी केले जाते. मी देवसरीला अतिवृष्टीग्रस्त भागासाठी फिरत असताना त्या ठिकाणी काँग्रेसचा एक नेता आला देवसरीला, येऊन पब्लिकमध्ये बसण्याचा प्रयत्न केला. मी म्हटलं नेते जरा समोर या, समोर बसा. त्यांनी सांगितलं मला आमदार साहेब की आमदार साहेबांनी जर सांगितलं की सहस्त्रकुंड प्रकल्प झाला तर मी राजीनामा देतो, आम्ही सगळे आमदार साहेबांसोबत आहोत. बाबा जेव्हा गरज होती तेव्हा आमदार साहेबांसोबत नव्हते, आता तो राहिला काय नाही राहिला काय धतुऱ्या फरक पडणार आहे का? परंतु राजकारण कुठल्याही ठिकाणी करायचं, लोकांमध्ये गैरसमज त्या ठिकाणी निर्माण करून देण्याचे अशा पद्धतीचं काम काँग्रेसची नेते मंडळी त्या ठिकाणी करत आहे. त्यांना माहित आहे की या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं राजकारणाद्वारे भारतीय जनता पार्टीची बराबरी करू शकत नाही, धनशक्तीद्वारे आपण भारतीय जनता पार्टीच्या लोकांना विकत घेण्याचं काम करू शकत नाही. आणि त्यामुळं एखाद्या वेळी जर का एखाद्याला कन्व्हिन्स करणं अवघड असते, परंतु एखाद्याला कन्फ्यूज करणं हे फार सोपं असते. आता जर मला कन्फ्यूज करायचं असेल आणि मी सांगितलं अरे बापरे साप साप साप, तुम्ही सगळे पळ पळत सुटाल, परंतु साप आहे की नाही याची खात्री करणं ही कार्यकर्ता म्हणून आपली त्या ठिकाणी जबाबदारी आहे. आणि त्यामुळं सहस्त्रकुंड प्रकल्प असेल, वेगवेगळ्या जाती धर्माच्या आरक्षणाचा विषय असेल, त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम जर कोणी करत तर ते देवेंद्र फडणवीस करणार आहे. हा विश्वास आपल्याला त्या ठिकाणी लोकांमध्ये द्यावा लागेल. नसता आपण बघितलं की एक जी आर काढला की ओबीसीला कन्फ्यूज करण्याचं काम,
दिवस झालेले आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये दोन ऑक्टोबर पर्यंत आपल्याला प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक बूथवर, प्रत्येक तालुका प्लेसला, प्रत्येक जिल्हा प्लेसवर असे कार्यक्रम घेतले पाहिजे आणि ते आपण प्रदेश कार्यालयाला कळवले पाहिजे. जो ह्या ठिकाणी कार्य करतो, जे कार्यकर्ता आहे त्यांचं नेतृत्व पुढे निघून येते आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना आपण निश्चित तशा प्रकारचे पद दिले जातात. वास्तविक पाहता तुम्ही माझ्याकडे बघून बऱ्याचशा गोष्टी शिकल्या असाल, कारण वास्तविक पाहता आपण जर सतत काम करत राहिलो आणि पदाची मागणी केल्यापेक्षा आपल्या कार्याकडे जर बघितलं तर निश्चित तुम्हाला येणाऱ्या काळात पद मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. येणारा निवडणुकीचा काळ आम्ही झालं, नितीन भाऊ झालं, माजी आमदार, आजकाल आपल्याकडे माजी आमदाराला आता काही कमी नाही, आपण जवळपास पाच आमदार आहे, मी काही आमदार नाही, त्यांच्याबरोबरचाच आहे. आपणाला फक्त येणारा काळ कार्य कार्यकर्त्यासाठी काळ करायचा आहे, त्यांना पद कसे मिळतील हे बघायचं आहे आणि प्रत्येकाला स्थान मिळालं पाहिजे ही माझी सुद्धा अपेक्षा आहे. येणाऱ्या काळात उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा कसा बदलता येईल त्या दृष्टिकोनाने आमचं नियोजन चालू आहे. अनेक कामं ह्या ठिकाणी खेचून आणण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी आपण करत आहोत. रोडचं काम असो, सिंचनाचं काम असो की कुठलंही काम असो, आरोग्याचं असो, ह्या ठिकाणी आम्ही तत्परतेने ह्या ठिकाणी करत आहोत. येणारा काळ हा तुमचा आहे, तुमच्यासाठी आम्ही नितांत ह्या ठिकाणी काम करत आहे. या ठिकाणी पूर्ण उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण खेडे विभागातून ह्या ठिकाणी आमची जीवाभावाची बांधव आली, त्याबद्दल सर्वांचे ह्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि नरेंद्रभाई मोदी यांचा ह्या ठिकाणी वाढदिवस झालेला आहे सतरा तारखेला. त्यांचं आयुष्य, त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो आणि त्यांचं जे स्वप्न आहे या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला जगामध्ये प्रथम प्रथम क्रमांकावर पुढे नेण्याचं त्यांचं स्वप्न सुद्धा तुमच्या आमच्या माध्यमातून पूर्ण व्हावं अशा प्रकारच्या या नेत्यांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.